मनपूर्वक स्वागत. वेगवेगळी स्वप्न उराशी बाळगणारे ध्येयवेडे कोणत्याही परिस्थितीत स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प करतात आणि तो प्रत्यक्षात पूर्णही करतात. त्यापैकीच एक म्हणजे एव्हरेस्ट शिखर सर करण्याचं स्वप्न. हाडं गोठवणाऱ्या थंडीत अनवाणी पायानं आणि पारंपरिक नृत्य प्रकाराच्या पोशाखात माउंट एव्हरेस्टवर भरतनाट्यम करून एव्हरेस्टला मानवंदना देण्याचा विक्रम केला आहे कोल्हापूरच्या नृत्यांगनांनी. आपल्या कोल्हापुरातील तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यम संयोगिता पाटील आणि त्यांच्या शिष्यांगणांनी एव्हरेस्टवर तीन ठिकाणी धार्मिक अनुष्ठात्मक भरतनाट्यम नृत्य सादर केलं. जाणून घेऊया महाराष्ट्राचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवणाऱ्या या उपक्रमाविषयी.
तापमान उणे अठरा अंश सेल्सिअस, भरतनाट्यमचा पारंपरिक पोशाख आणि अठरा हजार फूट उंचीवर एव्हरेस्ट बेस कॅम्पवर अनवाणी नृत्य करत ध्येयवेड्या नृत्यांगना. माउंट एव्हरेस्टच्या बेस कॅम्पवर हे अविश्वसनीय दृश्य खरं केलं कोल्हापुरातल्या तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यमच्या नृत्यांगनांनी. हाडं गोठवणाऱ्या थंडीत विना चपला आणि पारंपरिक भरतनाट्यम नृत्य प्रकाराच्या पोशाखात चक्क एव्हरेस्ट बेस कॅम्पवर भरतनाट्यम सादर करून नृत्यांगनांनी एव्हरेस्टला जणू मानवंदना दिली आहे.
మంగళం రాజీవ నయన త్యాగరాజాని వినుతమైన నీరామ రూపములకు నిత్య జయ.
हे सगळं अ, मिताली, प्रांजल, दिव्या आणि मी संयोगिता, आम्ही चौघींनी परफॉर्मन्स दिला भरतनाट्यमचा आणि आम्हाला मार्गदर्शन करायला पूर्ण वेळ विनोद सर आणि खुशी हे होते आणि आमच्यासोबत आम सतरा जणांची टीम होती. सर्वांनी आम्हाला खूप छान मोटिवेट केलं आणि लकीली त्या टीममध्ये खूप कोल्हापुरातले मोठे डॉक्टर्ससुद्धा होते, ज्यांची आम्हाला खरंच खूप हेल्प झाली पूर्ण प्रवासामध्ये. आणि आम्ही तिथे तीन ठिकाणी डान्स केला. भरतनाट्यमच्या कॉस्च्युममध्येच केला होता, त्यामुळे आम्ही कॉस्च्युममध्येच शेवटचा टप्पा केला आणि तिथे डान्स केला आणि पुन्हा परत आलो. एकूणच सगळी सगळं काही खूप जास्त नवीन होतं, कारण बर्फवृष्टी सर आता म्हटले तसं खूप झाली होती.
आणि त्याच्यामुळे आम्हाला शेवटी शेवटी, सुरुवातीला इतकं नाही जाणवलं. पहिला डान्स तर आम्ही पावसात सुद्धा केला, म्हणजे कारण त्या दिवशी पाऊस पडत होता आणि आम्हाला डान्स करायचाच होता. मग म्हणाले होते की रेकॉर्डपेक्षा पण आपण आपली कॅपॅसिटी चेक केली पाहिजे आणि आपल्यात किती स्ट्रेंथ आहे हे बघितलं पाहिजे दरवेळेला काहीतरी नवीन करताना. त्यामुळे यावेळेला मात्र तो थॉट.
गुरु संयोगिता पाटील आणि त्यांच्या शिष्यगणांनी अनेक धार्मिक अनुष्ठानात्मक नृत्य प्रात्यक्षिकांचं सादरीकरण केलं. पायात घुंगरू बांधल्यानंतर आम्ही चपलांना स्पर्श करत नाही अशा पवित्र भावनेनं अनवाणी पायानं बर्फावर या नृत्यांगनांनी आपलं सादरीकरण केलं. विविध क्षेत्रातील डॉक्टर, उद्योगपती, न्यायाधीश आणि साहसी गिर्यारोहक महिला या विश्वविक्रमात सहभागी झाल्या होत्या. जगात शांतता निर्माण करण्याच्या उद्देशानं हा उपक्रम राबवला गेला. कोल्हापूरच्या संस्कृतीला जागतिक ओळख देणारा हा उपक्रम अतिशय लक्षवेधी ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवानी, कोल्हापूर.
लोकनाट्य, तमाशा आणि लावणी या.